त्यातून पुढे राजेशसागर यांनी त्यांच्या मर्जीप्रमाणे परंपरागत उपयोग विनियोगा करत आहे सदर मिळकतीशी आजपासून लिहून देणार राजू शेट्टी यांचा कसलाही संबंध राहिलेला नाही वर कलम एक मिळकतीचे अपूर्ण रकाने लिहून घेणार राजेश यांनी शोध घेतल्याप्रमाणे लिहून पूर्ण करण्याचे आहे वर कलम एक मध्ये वर्णन केलेली मिळकती या लिहून घेणार यांचे माहितीप्रमाणे

त्यांना माहिती नसल्याने आज अखेर त्याचा फाळा देऊन देणार यांना भरता आलेला नाही मिळकतीवर काही कर्ज बोजा असलेच ते राजे शिवसागर यांनी भागवलेचे आहे त्याची दोषीच राजू शेट्टी यांना लागू दिलेली नाही तसेच काही लागलेगड कोर्ट केसीस नोंद असलेच लिहून घेणार यांनी सो कर्जाने त्यांचा जास्त असून आणि मंत्री काटकर माननीय मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्र राज्य यांचे विशेष परवानगी घेण्याची जबाबदारी लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांच्यावर हो राहील सदर बक्षीसपत्र लिहून घेणार यांचे नावे करण्याकरता आवश्यक ती स्टॅम्प लुटी नोंदणी खर्चाची तरतूद राजू शेट्टी यांच्याकडे नसलेले त्याचा संपूर्ण खर्च लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांनी करण्यात आले सदर मिळकती या राजशेटी लोकप्रतिनिधी झाल्यापासून त्यांच्या श्रोतष्टातील मालकी कब्जे वहिवटीचे असल्याने सगळं मिळकतीवर अन्य कोणाचाही हक्क संबंध नाही सदर सदरचे बक्षीसपत्र लिहून घेणार राजेश श्रीसागर यांनी दिलेल्या माहितीवरून तयार केलेले असून ते लिहून घेणार यांनी साक्षीदारांची आणि पिंडुजगामध्ये जमलेल्या सर्व लोकांच्या समक्ष वाचून दाखवलेले आहे वाचून दाखवल्यानंतर बक्षीसपत्र बरोबर असले असलेली लिहून घेणाऱ्यांची खात्री झाल्याने समक्ष लिहून देणाऱ्या आणि साक्षीदे अंगता ठसा करून सदरचे बक्षीसपत्र लिहून घेणार यांना यांना त्यांचे सर्व प्रकारचे इश्टेट वारसावर लागू बंधनकारक राहील लिहून घेणार राजेश क्षीरसागर यांना लिहून देणार राजू शेट्टी यांनी सदरची आज रोजी बक्षीस दिलेली आहे त्याचा शिफार राजेश क्षीरसागर यांनी करण्यात आहे नदर मिळकतीवर मी राजू शेट्टी अथवा माझ्या पुढील सात पिढ्यातील वारस देखील कोणताही हक्क अधिकार सांगणार नाही देत आहे सदरचे पक्षपत्र राजू शेट्टी राजीव खुशीने अक्कल हुशारीने कोणत्याही लोभास बळी न पडता विना दडपण विना नशापण समजून उमजून अक्कल हुशारीने लिहून दिलेले आहे यातील व त्यांचे सर्व प्रकारचे इस्टेट वार्ताच्यावर लागू बंधनकारक राहील म्हणून लिहून दिले बक्षीसपत्र खाली सही बक्षीसपत्र लिहून देणार राजू शेट्टी राजूवर पानाप्पा देवाप्पा शेट्टी आज दिनांक संदसा दोन हजार पंचवीस या ठिकाणी सर्वांच्या समक्ष ए सही करते है मामा ए सही कर मामा भगवान भाई मामा ए लगा वो सही तो ओ मांगे सर आगे एक और सही चला करा से ए मामा ए मोबाइल रे मोबाइल है गूगल गूगल मांगे सर का जरा قومے مالیے چیک کرے سنگٹھنے کا جے سو پاکستان راجشٹری صاحبتا جے سو ایک گل سے ایک گل سے کرایا تھا بھائی صاحبتا اجا کے خدا کے یاداموں کے اے ڈی ٹی اے اے ری راجشٹری پر جنتا

मी अकरा वाजून चाळीस मिनिटापासून जवळजवळ एक तास बक्षीस पत्र जमीन थोडी ओडकीला नाही लक्षात ठेवा पाचशे एकर आहे पाचशे एकरच कोल्हापूर जिल्ह्यातला बाजारभाव बघता जवळपास दोनशे कोटीच्या वर रक्कम व्हायला काय हरकत नाही एवढी मोठी रक्कम मी विनाशयास राजेश क्षीरसागर यांना थोडी संपत्ती द्यायला तयार होतो पण ते काय द्यायला आलेले दिसत नाहीत तेव्हा कदाचित त्यांना असं वाटलं असेल की ही जमीन दिल्यावर मला रोजगार अभिच्या जा कामावर जावं लागेल त्यामुळे दया येऊन ते आले नसतील आता त्यांनी माझे त्यांना विनंती आहे की दलाली बंद करावी शक्तीपीठ महामार्गाची अरे जरा तरी वाटलं पाहिजे सत्तावीस हजार एकर पंचावन्न हजार शेतकऱ्यांना देशदोडेला लावून हे सरकार घ्यायला लागलेलं ला आहे हे पाचपट सापट म्हणतात या सगळ्या पायात लक्षात ठेवा आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो चौकात ते अंकली हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे नात रत्नागिरीचा भाग त्या रस्त्याला जमीन द्यायला तयार असताना त्यांचं म्हणणं एवढंच आहे की चोकाक ते रत्नागिरी किंवा अंकली ते सोलापूर या दोन हजार तेराच्या काळ्यानुसार जे कोणत्याला चार लाख पाच लाख रुपये मोबदला दिला त्या पद्धतीनं द्या आणि राष्ट्रीय महामार्ग व्हायला आमची काही हरकत नाही कारण दोन जिल्ह्याला जोडणारा रस्ता आहे आणि तो गरजेचा आहे शेतकऱ्याचं घर तर जेव्हा जमिनीवर जेव्हा पण प्रेम असतं परंतु आज सांगली कोल्हापूर रस्त्यावर होणारे प्रचंड अपघात लक्षात घेता मोठ्या मनानं शेतकरी तयार झालेले आहेत केंद्र सरकारनं सांगितलं की राज्यानं हा सांगितलं राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं पैशाची तयारी आहे फक्त राज्य सरकारनं परवानगी द्यावी एवढंच सांगितलेलं आहे म्हणजे पैसे सुद्धा तयार आहेत पण राज्य सरकार त्याला परवानगी द्यायला ना तयार नाहीत मी हे मुद्दा म्हणून सांगतोय शक्तीपीठ महामार्गाला एवढे मिळणार आहेत तेवढे मिळणार आहेत जे तापमान वाता मारतात त्यांना म्हणावं त्या रस्त्याचा पहिला निकाल लावा आणि मग इकडचं म्हणजे काही काही शेतकरी आपल्यातले सुद्धा बळी पाडायला लागलेले आहेत हे साफ खोट आहे तुम्हाला धूल तपा द्यायचा तुम्हाला फसवायचं तुम्हाला घडवायचं आणि जमिनी काढून घ्यायचा हा याचा दाव आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यात तर शक्तीपीठ महामार्गाला जमीन द्यायला एकाची ही तयारी नाही आणि म्हणून जेवावर उदार होऊन आम्ही लढायला लागलेलो आहे बारा जिल्ह्यामध्ये पायाला चिंध्या बांधून आम्ही सगळे फिरतोय कशासाठी हो काय देवणे साहेबांची जमीन जाणार आहे माझी जाणार आहे का मोदी साहेबांची म्हणजे आपल्या मोदी साहेबांची त्यांची मला आहे जाणार कुठली का कुणाच जाणार आहे कुणा हिंगोली साहेबांची जाणार जाणार आहे आहे परंतु आम्ही का याच्यामध्ये उतरलो कारण अर्ध कोल्हापूर हे महापुरामध्ये फुटणार आहे कधी मानगाव ते पट्टणकोटोली पूर्ण झाल्यानंतर निम्मी सांगली महापुरामध्ये बोडणार आहे कधी मुदगाव ते दानोळीचा पीएसशी हा पंधरा किलोमीटरचा भरावाचा पूल झाल्यानंतर त्या दोन मग इच्छलकांची तर मध्येच आहे म्हणजे शहरातल्या लोकांना सुद्धा याचा फटका बसणार आहे मग मी सांगितलं की सत्तावीस हजार एकर जमीन पंचावन्न हजार शेतकऱ्यांना देशी तोड्याला लवून घेतली जाणार आहे कोकण कोण होणार आहे आता काय झालंय की कोकणातलं जे काही आहे ग्रीन ट्रिब्युन म्हणजे हरी बंदी घातलेली आहे सिटी झोन आहे या शक्तीपीठाच्या बोगद्याचं नाव सांगून देवरच्या नावाखाली डोंगर फोडायचं नावाखाली जे सगळं बॉक्साईट तस्करी करायची आहे म्हणून एक आमदार मागं लागलेला आहे दुसऱ्या आमदाराला कमिशन पाहिजे म्हणून ते मागं लागलेलं आहे आणि म्हणून म्हटलं बाबा रे ही पाचशे एकर कुठं आहे ती घे पण एकदा गप्प वास कारण तुम्हाला आहे की रस्त्यावर ऍक्सिडेंट झाला तर उतारा टाकायला लागतोय कोंबड्या टाकायला लागतोय कोण लिंबू उतरून टाकतय पाचशे एकर एकदा उतरून टाकतो सत्तावीस हजार तरी मोकळी होतील <laughs> <laughs> दोन जिल्ह्या जिल्ह्यातले जनता पुरापासून मुक्त होईल परंतु त्यांचं का काही धाडस हे घ्यायला आलेलं नाही तरी सुद्धा मी माझी वापर कायम ठेवतो हे बक्षीस पत्र मी घराकडे घेऊन वन चाललो आहे उत्सुकपणे रात्री येऊन घराकडून घेऊन गेला तरी माझी काय हरकत नाही पण ते त्यांनी त्याला खायला यावं आता ह्या जमिनीचा मला काय मोल नाही गरजा हिंदुस्थान चॅनलला सब्स्क्राइब करा आणि ताच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा